tractor अनुदान योजना, ट्रॅक्टरसाठी आपलं सरकार पन्नास टक्के अनुदान देतं आणि जास्तीत जास्त एक लाख पंचवीस हजार रुपये हे ट्रॅक्टरसाठी अनुदान दिलं जातं. आता या ट्रॅक्टरसाठी ऑनलाईन अर्ज तुम्ही करू शकता. यामध्ये प्रथम जो अर्ज करेल त्याला इथे निवड केली जाईल, म्हणजेच प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य राहणार आहे. तर चला मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलमधून किंवा लॅपटॉप पी सीमधून ऑनलाईन पद्धतीने कसा अर्ज करायचा ते पाहूयात. तर चला व्हिडिओ सुरू करूया. करण्यासाठी या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे येऊन वैयक्तिक शेतकरी हा पर्याय निवडायचा आहे आणि शेतकरी I D टाकायचा आहे, म्हणजे फार्मर I D इथे या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि ओ टी पी पाठवावरती क्लिक करायचा आहे. फार्मर I D तुम्हाला माहीत नसेल तर खाली ऑप्शन दिलेलं आहे लाल रंगामध्ये, तिथे जाऊन तुम्ही फार्मर I D check करू शकता. फार्मर I D टाकल्यानंतर ओ टी पी येईल, जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती ओ टी पी आलेला दिसेल, तो ओ टी पी टाकून इथे ओ टी पी तपासा या बटनावरती क्लिक करायचा आहे. जसं तुम्ही ओ टी पी तपासावरती क्लिक कराल तर पुढे येईल आणि तुमची जी प्रोफाईल आहे ती कंप्लीट आहे का नाही ते सांगितलं जाईल. कंप्लीट नसेल तर तुम्ही प्रोफाईल आपली कंप्लीट करा. इथे आपली प्रोफाईल कंप्लीट आहे शंभर टक्के, त्यामुळे आपण अर्ज करू शकतो. अर्ज करण्यासाठी घटकासाठी अर्ज करा हा डाव्या साईडला पहिला दुसरा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचा आहे. घटकासाठी अर्ज करा ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला याचे कृषी यांत्रिकीकरण आणि इथे बाबी निवडा हा पर्याय दिसेल, त्यावरती क्लिक करायचा आहे. बाबी निवडा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला मुख्य घटक विचारला जाईल, ज्यामध्ये कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य जो पहिला ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य मुख्य घटकामध्ये हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तपशील हा पर्याय दिसेल, त्यानंतर व्हील ड्राईव्ह हा प्रकार दिसेल आणि एच पी दिसेल. हे तीन ऑप्शन आपल्याला निवडायचे आहेत. पहिला आहे तपशील. तपशिलामध्ये आपल्याला ट्रॅक्टरसाठी अर्ज करतोय तर ट्रॅक्टर हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर व्हील ड्राईव्ह प्रकार निवडायचा आहे, ज्यामध्ये two W D, four W D. तर एखाद्या अनुभवी शेतकऱ्याला तुम्ही विचारू शकता की टू डब्ल्यू डी काय असतं, फोर डब्ल्यू डी काय असतो. जो काही व्हील ड्राईव्हचा प्रकार आहे तो तुम्ही इथे निवडू शकता की कोणत्या ड्राईव्हचा तुम्हाला ट्रॅक्टर पाहिजे. त्यानंतर एच पीची श्रेणी निवडायची, ज्यामध्ये एकतीस ते चाळीस पी टू एच पी, एक्केचाळीस ते सत्तर पी टी एच पी आणि आठ ते तीस पी टी एच पी यापैकी कोणता एच पीचा जो काही ट्रॅक्टर आहे तो तुम्हाला हवा आहे तो तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. एखाद्या अनुभवी व्यक्तींना हा तुम्ही माहिती विचारू शकता. त्यानंतर मी पूर्वसंमती कृषी यंत्रे यावरती टिक करायचे आणि जतन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. अर्ज आपला इथे समाविष्ट झालेला आहे. खाली तुम्ही पाहू शकता इथे अर्ज इथे आपला ट्रॅक्टरसाठी सुद्धा ॲड करण्यात आलेला तुम्हाला दिसेल. आता ही माहिती झाल्यानंतर आपल्याला डाव्या साईडला यायचं आहे, इथे यायचं आहे, ज्यामध्ये घटकासाठी अर्ज करामध्ये यायचं आहे आणि वरती इथे पाहू शकता जे काही हे बाबी निवडाचा अर्ज सादर करा पर्यायावरती क्लिक करायचा आहे. अर्ज सादर करा पर्यायावरती क्लिक केल्यानंतर ओके करायचं आहे. इथे पहा बटन दिसेल, या पहा बटनावरती क्लिक करायचं आहे आणि इथे पाहू शकता की जे काही आपण अर्ज केलेला आहे तो इथे दाखवला जाईल. या अर्जाला आपल्या अटी शर्ती मान्य आहे तसं इथे सांगितलेलं आहे.
तर या योजनेअंतर्गत बाबीसाठी आपली निवड होईल, त्याच्यासाठी अटी शर्ती मार्गसूचना राहतील. तर इथे पहावरती क्लिक करून या टिक करायची आणि अर्ज सादर करा बटनावरती क्लिक करायचं आहे. देय यशस्वी, ओके. तर इथे पाहू शकता आपला अर्ज झालेला आहे. लागू केलेले घटक या ऑप्शनमध्ये गेला तुम्ही तर इथे पहा घटक इतिहास पहामध्ये जायचे आणि लागू केलेले घटक इथे आपला अर्ज अशा पद्धतीने ट्रॅक्टरसाठी झालेला आहे. इथे वेट लिस्ट दिसेल, म्हणजे अजून नंबर लागला नाही, लागला नंबर लागला तर इथे दाखवलं जाईल. इथे पावती पहावरती क्लिक करून ह्याची पावती सुद्धा काढू शकता. अशा पद्धतीने तुम्ही मोबाईलमधून किंवा लॅपटॉप किंवा पीसीमधून अर्ज करू शकता. महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.